तसंच मित्रांनो, मजेत ना आसिफ मद्रा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमची करमणूक करत असताना काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. एक वेगळा विषय या अगोदर देखील आम्ही आपल्या या Malvani life युट्यूब चॅनलवर आणलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही सविता आश्रम बघितलं असेल किंवा मग माझे आजोळ ही कन्सेप्ट बघितली असेल. आज त्याच पद्धतीनं आपण जाऊन एक चांगला आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत आजोळ या संस्थेला. आजोळ म्हणजे ज्येष्ठ नागरिक वैद्यकीय पर्यटन केंद्र. या केंद्राला आज आपण भेट देणार आहोत आणि तिथली माहिती जाणून घेणार आहोत. गेली 11 वर्ष अविरत सेवा देणारी ही संस्था काय आहे, या संस्थेचं कार्य कशा प्रकारे चालतं, या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी डॉक्टर विवेक रेडकर, हृदयरोग तज्ज्ञ, रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटर ट्रस्टचा अध्यक्ष. मला बरेच जण विचारतात की आजोळ हे वृद्धाश्रम आहे का? तर आजोळ हा वृद्धाश्रम नव्हे. माझी आणि दिलीपदादाची संकल्पना आजोळबद्दल थोडी वेगळी होती. आजोळ म्हणजे सिनियर लोकांनी कसं जगावं, कसं मजेत जगावं हे सांगणारी संघटना. भारतात दोन प्रकारचे निराधार लोकं असतात. पहिली म्हणजे खरोखरची निराधार, ज्यांना आईवडील नसतात किंवा मुलबाळ नसतं, आणि दुसऱ्या प्रकारची लोकं म्हणजे ज्यांना मुलं असतात, मुली असतात, पण ते निराधार असतात. अशी एक कल्पना करा की तुम्हाला एकच मुलगी आहे आणि ती लग्न होऊन गेली तर तुम्ही आपोआप निराधार होतात. तुमची काळजी घेणारं वृद्धापकाळात कोण नसतं. तर अशा लोकांना आणि दारिद्र्यरेषेखालच्या आसपास घुटमळणाऱ्या लोकांना कसं जगावं ही शिकवणारी संघटना. सर्वात महत्त्वाचं म्हणजे adding life to the years ह्याच्यापेक्षा ॲडिंग क्वालिटी लाईफ In the person is very important. तर ही संकल्पना मला WHOच्या आरोग्याच्या डेफिनेशनवरनं सुचली. WHOची जागतिक आरोग्य संघटनेची आरोग्याची डेफिनेशन काय, व्याख्या काय, तर शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक बरं असणं म्हणजे आरोग्य. मग हे आरोग्य ह्यापैकी आम्ही फिजिकल म्हणजे फक्त शारीरिक आरोग्यावर खूप महत्त्व देतो आणि उरलेले तिन्ही आरोग्य असेल जे मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक असेल त्याकडे दुर्लक्ष करतो, ज्याच्यावर तुमचा हॅपीनेस अवलंबून असतो. फिजिकल आरोग्य तर पाहिजेच. मग ह्या आरोग्याचे दोन प्रकारात काळजी घेतली जाते. पहिलं म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन, म्हणजे रोग होऊच नाही म्हणून निरोगी राहावं, आणि दुसरं म्हणजे आजार झाल्यावर ट्रीटमेंट घ्यावी. ह्यापैकी Aajol येथे आम्ही निरोगी कसं राहावं, मजेत रिटायर झाल्यावर कसं राहावं, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनवर जास्त भर दिला आहे की वृद्धापकाळाचे आजार आपणाला होऊच नाहीत. Red Cross hospital research centre हे जे सामाजिक उपक्रम राबवत आहेत, Aajol, दिलासा, विसावा आणि इतर अनेक काही, त्यासाठी आम्हाला बऱ्याच कुटुंबियांनी मदत केली आहे. अगदी सर्वप्रथम दिलीप लाड आणि लाड कुटुंबीय, नंतर Kopalkar family, Toraskar family, Redkar family, Narkar family, झाटेंनी तर अगदी पुष्कळच आम्हाला मदत केली. शेटे ह्या फॅमिलीने आम्हाला पुष्कळ मदत केली, त्यांनी एक ऑपरेशन थिएटरसुद्धा आम्हाला बांधून दिलं आहे. आणि ह्या सर्वांना, अर्थात सगळ्यांचीच मी नावं इथे घेत नाही, अशा बऱ्याच संस्था आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जागा ज्यांनी दिली ती नेरुरकर फॅमिली. तर ह्या सगळ्यांचं आमचं रेडक्रॉस हॉस्पिटल रिसर्च सेंटरतर्फे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, किंबहुना आभार मानून त्यांच्या ऋणातून आम्हाला मुक्त होता येणार नाही. तर मनापासून त्यांचे आभार मानून आणि रेडक्रॉस हॉस्पिटल रिसर्च सेंटरच्या भावी उपक्रमाला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संख्या संकल्पनेबद्दल पुरे करतो.
हॅलो, माझं नाव विद्या नायर आहे. नमस्ते. मी अमेरिकेत राहते आणि मी माझ्या आईला इथे आजोळला घेऊन आले आहे. तर माझी एक कझन पण आहे, ती ओन्ली 50 इयर्सची आहे, पण ती इथे 10 वर्षापासून आहे. आणि मला वाटलं की माझ्या आईसाठी हे एकदम चांगलं एन्व्हायरमेंट आहे, एकदम ग्रीनरी आहे, एकदम शांत आहे, एकदम पीसफुल आहे. तर फॅसिलिटी खूप क्लीन आहे आणि इकडचे लोक एकदम म्हणजे घरगुतीसारखं, म्हणजे सगळं जेवण आहे, त्यांचा व्यवहार पण एकदम हे काय हॉस्पिटेबल आहेत सगळे लोक. तर मला वाटलं की हे माझ्या आईसाठी चांगली जागा आहे, सेफ लिव्हिंग आहे.
तर मी आईला 2 दिवसामागेच घेऊन आले, पण मी इथे 8 वर्षामागे पण आले होते आणि 8 वर्षामागे आले आणि आतापासून इथे काही म्हणजे सगळं मेंटेन चांगलं केलं आहे. Everything looks very beautiful. आणि मी 2 दिवस इथे राहिले, मला एकदम शांत झोप आली. तर मला माहिती आहे की हे माझ्या आईसाठी चांगलीच जागा आहे. आणि इथे तोरसकर आणि ह्यांची स्टाफ एकदम म्हणजे व्हेरी हेल्पफुल आहे. They always at our service. आणि मला माहिती आहे की माझी आई इथे हॅपी राहील. आणि इकडची ब्युटी, इकडे सगळं म्हणजे नॅचरल सराउंडिंग्समध्ये माणसाला एकदम एकदम रिवाईव्ह होतं, रिज्युविनेट होतं, एकदम फिलिंग ऑफ एकदम रिसॉर्टमध्ये राहिल्यासारखं वाटतं. The air is fresh आणि आता समर आहे, जरा हॉट आहे, पण I think विंटरमध्ये वगैरे चांगलं एकदम पीसफुल आणि एकदम लोणावळा महाबळेश्वर टाईप ॲटमॉस्फिअर आहे इथे. तर I encourage इकडच्या लोकांना की इथे येऊन व्हिजिट करा आणि बघा की तुमच्या सिनियर्सना ही चांगली जागा आहे, तुमचे सिनियर्स इथे हॅपी राहतील आणि सेफ आहे, एन्व्हायरमेंट क्लीन आहे. तो I just feel that this is great. तर thank you and God bless. आणि तुम्ही पण इथे येऊन बघा, तुम्ही पण इथे हॅपी राहाल. Thank you.
नमस्कार, मी रविकिरण तोरसकर. आजोळ हा उपक्रम जी संस्था चालवते, Redkar hospital research centre trust, त्याचा विश्वस्त. आजोळचा प्रवास गेल्या 11 वर्षातला चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने झालेला आहे. निश्चित मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही आजोळचं आपलेपण, आजोळचा आसपासचा निसर्ग, ह्या कोकणातला सिंधुदुर्गातला निसर्ग अनुभवायला निश्चितच इथं या. ह्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विवेक रेडकर यांनी ही पूर्ण आजोळ ही पूर्ण संकल्पना आपल्यासमोर ठेवलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी ह्या आजोळ Nerur Kudal येथे या. तुम्हाला जर यायचं असेल तर माझा नंबर 9422633518 किंवा 9404900303 ह्या नंबरवर संपर्क साधा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. परत एकदा पुन्हा एकदा सांगतो की येवा, आजोळ आपलाच असा.
मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओद्वारे तुम्हाला एक चांगली माहिती मिळाली असेल. विकी तोरसकर सरांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधून या संस्थेची अधिकाधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. मित्र हो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नक्कीच आपल्या या Malvani life युट्यूब चॅनलवरील जे युवा वर्ग आहे यांचा हा विषय नाहीये, पण जर त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला तर ही माहिती चांगल्या लोकांपर्यंत पोहोचेल, या संस्थेला त्याचा उपयोग होईल आणि त्या लोकांना कदाचित त्याचा उपयोग होईल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.